दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज पेठ तालुक्यात राज्याचे अन्न व औषध प्रशासन विशेष सहकार्य मंत्री नरहरी झिरवाळ यांचा दौरा पार पडला. मंत्री झिरवाळ यांनी पहाटे मुंबईहून निघून मखमलाबाद येथे आगमन केले आणि स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांच्या दौऱ्यात त्यांनी पेठ तालुक्यातील तोंडवळ, खोकरतळे, केलविहीर, आडगाव, बिलकस आणि अंद्रुटे या परिसरातील शेत पिकांची प्रत्यक्ष पाहणी केली. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाल्याची माहिती दिली. मंत्री झिरवाळ यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी शासनापर्यंत पोहोचवून तातडीने मदत मिळवण्यासाठी सकारात्मक प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. तसेच अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करून मदत कार्यवाही गतिमान करण्याचे आदेशही दिले.
सन्माननीय तालुक्यातील काही प्रतिष्ठित प्रमुख मान्यवर, सर्व अधिकारी वर्ग, स्थानिक रहिवासी, बंधू भगिनी, बालमित्र, आज तसं काय हा भाषण करण्याचा वेळ किंवा सत्कार करण्याचा वेळ नव्हता, नाही, कारण मी जे काही बघितलंय ते आज पूर्ण राज्यभर ताईंनी सांगितल्याबरोबर राज्यभर पावसानं अहंकार घातलाय. आता आपल्याकडं आहे सतत सुरू झालेला पाऊस आणि त्याच्या नुकसान. आता काही ठिकाणी आपण जे बघतो ते पाऊस सतत नाहीये. काही दिवस टँकरची मागणी होती दोन दोन तीन तीन महिने याच्यापूर्वी, पण त्याच गावामध्ये एवढा ढगफुटीसारखा पाऊस झाला. आपण टीव्ही चॅनलच्या माध्यमातून बघतो, अतिशय वाईट अवस्था झालेली आहे. अनेकांना जीव गमवावा लागला आहे. दोन दोन तीन तीन दिवस काहींची प्रेतं सापडली नव्हती, जनावरांची बॉड्या सापडल्या नाहीत. मग त्यात गायी असतील, म्हशी असतील किंवा मेंढ्या असतील. आपण बघतो काही गावांमध्ये दोन दोन तीन तीन दिवस घरांमधलं पाणीच निघालं नव्हतं, ते पाणी चार चार पाच पाच फुटापर्यंतचं पाणी होतं. तर शेवटी निसर्ग आहे, जो मारतो तोच तारतो, त्यालाच निसर्ग म्हणतात. त्याच्यामुळे निश्चितच निसर्ग हा आपल्याला पुन्हा कुठल्या ना कुठल्या मार्गाने उभारी दिल्याशिवाय राहणार नाही.
या दौऱ्यात तहसीलदार, गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी, पेठ नगर पंचायत अध्यक्ष, ग्रामपंचायतींची मंडळी, युवा नेतृत्व आणि तालुक्यातील अनेक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी पीक विमा, मदत, अनुदान, खत व बियाणांच्या उपलब्धतेसंदर्भातील मागण्या मांडल्या. यावेळी शेतकरी यांनी आमच्या पिकांचे नुकसान झाले आहे, पण मंत्री झिरवाळ यांची भेट देणे आणि आमच्या समस्यांकडे लक्ष देणे ही मोठी आश्वासक गोष्ट असल्याचं सांगत आम्हाला लवकर मदत मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली.
माझे नाव भागवत पांडुरंग मुंडे, राहणार खोकरतळे, तालुका पेठ, जिल्हा Nashik. तर अ, ही आमची जी नागलीची शेती आहे, तर ह्या असं त्याच्यावर जे आहे ना अ, डावण्यासारखा रोग पिवळा पडल्यानंतर त्याला गोंड्याला काही येत नाही आणि ही परिस्थिती अशी पावसाने करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळं त्याला म्हणजे पीक येणं हे थोडं कठीणच आहे. आणि जाणे जुने काही म्हणजे त्याला पिवळ्या जर पिवळी नागली पडल्यानंतर त्याला जाणे जुने असे पाहिजे असे भरदार येतच नाही. फक्त ते असं एक गोंडा म्हणून दिसतोय, नाहीतर त्याला दाणे वगैरे काहीही असे म्हणजे येणार नाही. हा अतिवृष्टी असल्यामुळे अति पाऊस रात्री आणि द- दिवसा, त्याच्यामुळं शेतीची जी ही मशागत ती वयालाच अं, जाऊ राहिली, अं, अशी पद्धत आहे. आता हे एवढं जे पिवळं दिसतं म्हणजे ती गेल्यातच जमा आहे. एवढा पाऊस अं, पडून सुद्धा आमचा काहीही अं, फायदा होणार नाही असं वाटतं, आज आम्हाला वाटू राहिलं. अति पाऊस झाल्यामुळे जे आहे ना, संपूर्ण शेतीला जो रोग धावल्यामुळं नष्ट होऊ राहिली. आजच्या स्थितीला नष्ट आम्हा आमच्या नजरेने नष्टच दिसू राहिली, अशी परिस्थिती आहे. शासनाने तात्काळ पंचनामे करावे आणि आम्हाला नुकसान भरपाई द्यावी, अशी आमची शेतकऱ्यांची, मजूर शेतकऱ्यांची मागणी आहे.
दौऱ्याच्या अखेरीस मंत्री झिरवाळ यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांचा हौस वाढवला आणि त्यांच्या प्रश्नांवर तातडीने लक्ष देण्याचे आश्वासन दिले. विनोद सहाळे, दक्ष न्यूज, पेठ.